तर आम्ही ना आता चाललो हॉस्पिटलमध्ये, पिऊला डोस द्यायचा आहे. आणि आज पिऊच्या पप्पांनी सुट्टीच घेतली आहे पूर्ण. तर तिचा दुसरं वर्ष म्हणजे 2 वर्ष कंप्लीट झाले, तर त्यानंतरचा डोस आहे आता. तर आता आवरतोय आम्ही. पिऊचे पप्पा आंघोळ करतात आहेत. पिऊला आंघोळ आता घालेन मी आणि मग त्यानंतर मी आवरते आणि मग निघूया आपण. टेरेसवरती आले होते आता टाकी चेक करायला. तर इथं ना काय ते झेंडूचे फुलं असतात ना, झेंडूचे फुलाचे ना झाडं खूप छान छान आले. हे बघा मी दाखवते. हे बघा इथं एक आहे कढीपत्त्याचं एक आलेलं आहे. इथं पण झेंडू आहे, इथं पण झेंडू आहे, इकडं पण आहे. आणि हे मिरचीचं झाड आलेलं आहे. आणि हे ते नाही का वर्षातून एकदा येतं बघा ते फुल असतं, ते त्याचंच हे झाड काहीतरी. आणि इथं मिरचीचे आलेले आहेत, कढीपत्ता आहे, अजून बाकी हे गवत वगैरे आहे सगळं, हे नाही आहे. इथं मिरची मिरची आहे. पावसाळ्यातच आमचे झाडं छान येतात माहीत आहे का. उन्हाळ्यामध्ये मी पाणी द्यायचे पण काय सगळं सुकूनच जात होते. पण याला ना फुलं खूप छान येतात. आता अजून तर नाही आलं काय याला, येतील लवकरच, अजून तर काय नाही एवढं. पण किती छान वाटतंय ना झाडे, झेंडूचे फुलं. मला गुलाबाचं एक लावायचंय, बघू मी लावते आता. किती ट्रॅफिक आहे ना मुंबईपेक्षा तर पुण्याचंच ट्रॅफिक झालंय.
आधी डोक्यात आलता हा मोठावाला घ्यावा, तर म्हणलं नको सुरुवातीला.
बघा केवढं मोठं हॉस्पिटल आहे, इथंच पिऊ झाली होती. हे तर काहीच नाही. हे बघा हे नवीन बनवलंय, इथं केस काउंटर आहे.
त्यांनी मला सांगितलं ऑपरेशन नाही वाटतं.
इथं पिऊचे पप्पा गेलेत आता.
त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीला डॉक्टरला दावलंय म्हणून
कशी पळतीये सगळीकडं. थोड्या वेळेस पण नंतर रडणारे खूप. गर्दी बघा ना माझ्या समोर. अजून इकडे आहे या लाईनीच, हे पण ही माझी लाईन आहे. एवढे नंबर आहेत अजून पुढं. शोरूम मध्ये बघा ही दिसती ना, ही गाडी घ्यायची आम्हाला आता.
तर इथं आम्ही ना घरी आलो आणि आल्यानंतर ना जेवण केलं मी थोडंसं, कारण घरी कोणतरी येणार होतं म्हणून खाऊन बाकीचं आवरायचं होतं मला घरातलं काम वगैरे. तर मी क्लिप का नाही घेतली, तर डोस नाही दिला पिऊला, कारण ते ना काउंटरच बंद झालं, त्यांचं काहीतरी सिस्टीममध्ये प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळं ते म्हणले की आज नाही उद्याच या. मग आम्ही उद्या जाणार आहे आता मंगळवारी. आणि पिऊला डोस द्यायचा आणि मला पण ब्लड टेस्ट आणि विटॅमिनची टेस्ट पण करायची आहे त्यामुळं. आणि आम्ही ना तो एक टेम्पो घेतो आहे नवीन, लवकरच येईन तो घरी, अजून बुक नाही केलेला. बघायला वगैरे गेलो होतो आम्ही, का कशासाठी वगैरे ते नंतर सांगेन मी तुम्हाला. आणि माझी तब्येत पण बरी नव्हती, मध्ये अशक्तपणा वगैरे डॉक्टरांनी सांगितलं, रक्त वगैरे कमी आहे अंगामध्ये, त्यामुळं टेस्ट वगैरे करावं लागेल सगळं. आणि तर आम्ही काही टेस्ट केलीच नाही, त्यामुळं म्हणलं पिऊचं आणि माझं सोबतच करावं. तर इथं मी ना लिंबाचं लोणचं केलं होतं, लिंब आणि मिरचीचं, तर खूप छान झाला होता, मला जसं पाहिजे तसं झालं होतं मस्त. मी थोडाफार यूट्यूबला बघितलं होता, थोडाफार माझं जे जे आठवतं आहे त्यानुसार मी केला होता, कारण कोणाला विचारायचं वगैरे हे ते मला नाही आवडलं, म्हणून म्हणलं जसं पाहिजे तसं आपण करावं आपल्यानुसार. पिऊ आणि पिऊचे पप्पा त्याची आजी येणार होते घरी, बाहेर गेले होते म्हणून त्यांना आणायला गेले होते गाडी घेऊन, त्यामुळं ते नव्हते घरी. मग मी खात होते तोपर्यंत. आता पटपट पटपट खाना वगैरे केलं आणि मग नंतर घर वगैरे आवरलं थोडंसं. आता भेटू उद्या, सांगते मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये की पिऊला डोस दिला का नाही ते. Bye bye. Subscribe करा आणि लाईक करा.